मित्रांनो, तुम्ही दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी रावणाचे पुतळे जळताना पाहिले असतील, पण कधी विचार केला का आपण हे पुतळे का जाळतो? रावण फक्त एक राक्षस राजा नव्हता, अत्यंत विद्वान आणि शिवभक्त देखील होता. त्याच्याकडे अफाट सामर्थ्य होते, पण त्याचा सर्वात मोठा दोष होता अहंकार. आणि हाच अहंकार त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरला. पुतळा दहन आपल्याला शिकवितो की माणसाकडे कितीही ज्ञान किंवा ताकद असली तरी जर त्याच्यात अहंकार, लोभ, क्रोध, मत्सर आणि इतर वाईट गुण असतील तर त्याचा अंत नक्कीच होतो. रावणाचे 10 डोके या 10 दोषांचे प्रतीक मानले जाते. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अन्याय, अहंकार, स्वार्थ आणि ईर्ष्या. जेव्हा आपण रावणदहन करतो तेव्हा आपण या दोषांना आपल्या जीवनातून संपविण्याचा संकल्प करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही परंपरा आपल्याला पुन्हा पुन्हा आठवण करून देते की सत्य आणि धर्म यांचाच नेहमी विजय होतो, मग मार्ग कितीही कठीण का असेना. म्हणूनच मित्रांनो, यंदाच्या दसऱ्याला जेव्हा तुम्ही रावणदहन पाहाल तेव्हा फक्त एक उत्सव म्हणून न पाहता त्याला आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी जाळून टाकण्याचा प्रतीक माना.